यापूर्वी पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे की आपल्या ह्या मैत्रिणी आहेत त्या स्वतःची अशी काहीतरी निर्मिती करतात आणि एखादा नवीन पदार्थ त्या बनवू शकतात, ते निर्माण करू शकतात, स्वतःची निर्मिती त्यांची. त्यामुळे असाच एक पदार्थ आपण आज आजच्या आपल्या ह्या मैत्रिणीकडून शिकणार आहोत. तर तो कुठला पदार्थ आहे बघूया आपण. हे काय आवळं आहे ना?
हो, हे आवळं आहे. हे स्वतः मी म्हणजे स्वतः तयार केलेला पदार्थ आहे हा. हे आपले मोठे आवळे मिळतात, याचा आपण मोर आवळा वगैरे मोर आवळा वगैरे पण बनवतो.
हं, हे बा बाहेर बा हां बा हं,
मग आपण पुरणाची जी पोळी करतो त्याच्यात हरभऱ्याची डाळ असते, पण मग त्या हरभऱ्याच्या डाळीने म्हणजे ती करतो ती आवडतेच सगळ्यांना, पण काहीतरी आयुर्वेदाचं काहीतरी बुवा याच्यामध्ये आपण हे करावं म्हणून मला आयडिया आली की मी आवळा शिजवला, मोठा आपला आवळा शिजवला, त्याच्यामध्ये स्मॅश, हो हो माझं मला सुचलं.
हं, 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 हं. हे तुमचं तुम्हालाच सुचलं. हं, हं,
आणि सुचलं म्हणजे कसं होतं, एका ठिकाणी स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेत सांगितलं होतं की स्टफिंग घालून, जी गोड स्टफिंग घालून पोळी करा.
हं, हं, हं,
मग ती पुरणाची पोळी किंवा काय अजून बरेच प्रकार केले होते सगळ्यांनी, पण त्याच्यामध्ये गोड पण आहे, पोटाला पण चांगली आहे, कॅल्शियम मिळतं या आवळ्याच्या दृष्टीत याच्यातनं, म्हणून मी स्व हां सी विटॅमिन, त्याच्यामुळे मी ती करून बघूया म्हटलं, चांगली झाली तर ठेवूया, नाही तर <laughs> करूया नाविन्य.
हं. सगळ्यांनी, राईट. हां. हं, हं. सगळ्यात महत्त्वाचं सी विटॅमिन त्याच्यात भरपूर आहे. हं, हं, हं. पण नाविन्य आहे त्याच्यात, एक नवीन पदार्थ काहीतरी.
हां, आणि मेन म्हणजे तिथं परीक्षक ज्या होत्या त्या डॉक्टर होत्या,
हं, हं, हं,
तर त्या आवळ्याचं मी शिजवला तो आवळा आणि पुरणासारखाच त्याच्यात गूळ घालून त्याला चटका दिला स्मॅश करून, आणि पुरणासारखंच वाटून घेतलं आणि त्याच्यात आलं वगैरे घातलं जरा, आणि त्याची पोळी बनवून पाहिली, अतिशय सुंदर पोळी झाली.
हं, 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 हं.
आणि तेव्हा मला एक पहिल्या नंबरचं बक्षीस ते मिळालं.
अरे वा.
<laughs>
आता मैत्रिणींनो, आम्ही त्याचं तरी आवळ्याचं स्टफिंग आहे म्हणून आवळा पोळी नाव ठेवलं आहे, पण तुम्हाला पण ह्याचं जर नाव काय सुचत असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. आता आपण बघूया ह्यांनी काय काय केलं आहे सांगा बरं.
अजून मा हो, क ती आपली गव्हाची कणिक आहे आणि अगदी थोडं त्याला थोडीशी हे होण्यासाठी एक चमचा मैदा घातलेला आहे.
हे तुम्ही कणिक घेतलं आहे भिजवून, ते कणिक कसलं आहे, काय मिक्स आहे त्याच्यामध्ये? हं, हं.
आणि आवळ्याचं तर सांगितलंच मी, आवळा शिजवून स्मॅश करून त्याच्यामध्ये गुळात शिजवलेले आहे.
पण समजा त्याच्यामध्ये मैदा नाही घातला तर चालणार आहे का?
मैदा म्हणजे मग ते जी
नाही, काय आहे, जी व्हाईट पॉयझन आहे त्याच्यामध्ये मैद्याचं नाव आहे, त्याच्यामुळे.
आता जी मी हा आता जी मी कणिक भिजवलेली आहे त्याच्यात मी मैदा न टाकता मी पातळ कपड्याने, वस्त्रगाळ कपड्याने आपली कणिक चाळून घेतलेली आहे.
हं, हं,
त्याच्यामुळे मैदा टाकण्याची मला गरज नाही पडलेली.
हां, हां.
तसं पण तुम्ही करू शकता.
हं, कारण आता न्यू जनरेशन जे आहे, आपली तरुण पिढी, ती हे मैदा वगैरेचे खात नाहीत आणि ते कोणीच खाऊ पण नाही, कारण आपल्याला हार्मफुल आहे ते.
हां. हो. मैदा खात नाही, पण त्यांना इतका वेळ पण नाहीये ना, की फडक्यानी ती कणिक गाळत बसा, इतका वेळ पण नाहीये.
हां. हां, हां. हां, हां, हां.
त्याच्यामुळे मग थोडासा मैदा वापरू शकता, अगदी चमचाभर.
हं.
पण मी आज फक्त गव्हाचीच कणिक भिजवलेली आहे.
हं. हं. आणि हे जे तुम्ही अ, सारण ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काय आहे?
कपड्यानी. हां, हां.
हं.
त्याच्यामध्ये आपण आवळा शिजवून त्याच्यात गूळ, आवळा, वेलची आणि आलंय.
हं. हं. गूळ, आवळा आणि वेलची.
वेलची.
पण मग आवळा तुम्ही काय केला, अ, पहिला वाफवून घेतला.
पू- पूर्ण वाफवला.
हां. अ, मीठ वगैरे काय घातलं त्याच्यामध्ये?
तो मी शिजव
पाणी वगैरे, मीठ काय काय कसं घातलं?
नाही नाही, खाली पातेल्यात पाणी घेतलं, वरती चाळणी ठेवून वाफवले आवळे.
अच्छा, कोरडा.
हो, कोरडेच वाफवले.
ओ ओके. हं.
मग त्याची बी काढून मी स्मॅश केले, त्याच्यात गूळ घातला.
हं, स्मॅश केला. हं. अ, स्मॅश केला म्हणजे साधं स्मॅशर नाही की मिक्सरमधून फिरवला?
नाही नाही, साधं तेवढं शिजवायचे जास्त ते.
अच्छा, हां, म्हणजे स्मॅशर.
मग साध्या हाताने स्मॅश होतात ते, किंवा नाहीच झाले तर मिक्सरच्या भांड्यातनं तुम्ही काढू शकता.
हं. हं.
मग त्याच्यात आपण जसं हरभऱ्याच्या डाळीमध्ये पुरण करताना गूळ घालतो तसा त्याच्यात गूळ घातला आणि त्याला चटका दिला छान, म्हणजे शिजवलं छान घट्ट होईपर्यंत शि हा करतो तसं ते शिजवल्यावर हा कोरडं होण्या आणि मग ते पुन्हा पुरणाच्या चाळणीतनं काढलं मी.
हं. हं, गूळ घातला. हं. चटका म्हणजे? अच्छा, म्हणजे थोडंसं, अच्छा, म्हणजे जसं आपण पु पुरण करतो तसंच. ओके. हां, म्हणजे कोरडं का होण्यासाठी. बरं, बरं, बरं. हं. अरे बापरे! हं. म्हणजे ते अजून स बा आलं पण टाकलं आहे का?
म्हणजे त्याच्यात जे आलं वगैरे टाकलेलं आहे किंवा मग हो किंवा मग आवळ्याचे धागे बिगे राहिले समजा तर ते चाळणीवरती राहून जातात आणि खाली आपल्याला पूर्ण प्लेन वस म्हणजे पदार्थ मिळतो.
हं, हं, हं. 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 आणि नंतर वेलची पावडर.
नंतर वेलची पावडर घातलेली.
हं. आता आपण परत एकदा सांगूया, थोडी गडबड त्यांची व्हायला नको. आवळा आपण वाफवून घेतला, स्मॅश केला तो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आप गूळ टाकला तुम्ही आणि जसं सा आपण पुरणपोळीचं पुरण कसं शिजवतो तसं ते शिजवून घेतलं.
वापर हो हो. गूळ घातला, शिजवतो तसं ते शिजवलं. हो.
हां. आणि हं.
आणि पुन्हा ते पुरणाची चाळणीतनं आपण जसं पुरण चाळतो म्हणजे हे करतो तसंच तोही पदार्थ मी चाळून घेतला, आवळा आणि गुळाचं शिजवलेलं आहे.
हं. गाळतो तो. हां. हां. हं, हं. हं. हं.
आणि मग धागे वगैरे किंवा आवळ्यातलं किंवा वेलचीचे धागे असतात खाली, आलं पण टाकलंय.
अ हां, आणि त्यात तुम्ही आलं पण टाकलं आहे म्हणतात ना? पण ह्याचं काही प्रमाण आहे का? म्हणजे किती आवळा, तसं काही सांगू शकाल?
तसं आपलं अंदाजीच असतं माझं सगळं, म्हणजे इतकं
म्हणजे गो अंदाजे म्हणजे आता गोडप्रमाणे करावं सगळ्यांनी, नाही का?
गोड प्रमाणे कसं आपण एक किलो हरभऱ्याची डाळ घेतली तर एक किलो गूळ घालतो किंवा साखर घालतो.
हं. हं. हं.
तसे हे मी पाव किलो आवळे घेतलेले तर पाव किलो गूळ घातलेला आहे.
हं. हं, हं, हं.
हं.
आणि थोडीशी त्याच्यात एक पाच एक ग्रॅम वेलची आणि एक दहा ग्रॅम आलं.
आलं? आलं.
हां, असं सगळं शिजवून घेतलेलं आहे.
अच्छा. हं. कारण आवळ्याला मुळात अ, अ, थोडा स्वीट पण असतो आणि तुरट हां, तुरट पण असतो.
तुरट पण असतो. तुरट असतो म्हणून हा आलं घालायचं की तो तुरटपणा थोडासा कमी होतो आणि अजून पचनाला फायदाच आहे आल्याचा.
हं. कमी होईल. हं. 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 आणि केसाच्या वाढीसाठी सुद्धा आवळा खूप चांगला आहे.
आवळा खूप चांगला आहे
आप आवळा खूपच चांगला आहे. मागे तर कोरोनाच्या वेळेला आपल्याला इम्युनिटी वाढण्यासाठी सी व्हिटॅमिनच्या सगळे फ्रूट खा म्हणून सांगत होते सगळे.
वाढण्यासाठी सांगत होते, बरोबर आहे.
हां, त्याच्यामुळे आवळा केव्हाही चांगला आहे. आता तुम्ही त्याच्यात हे सारण भरताना बघूया आपण.
हो.
ते उंडा करतात तसंच भरताय ना म्हणजे?
हां, उंडा
हां हां. काही जणं दोन लाट अशा पुऱ्या लाटून तसं.
नाही, हे एकाच आहेत. आपण पुरणाची पोळी करतो तसंच हे करायचं.
हं.
आणि हा पदार्थ जरा तुरट असल्या कारणाने ह्या पोळ्या छोट्याच करायच्या, म्हणजे एक पोळी दोघं जण, म्हणजे हे फक्त पोटासाठी किंवा तुमच्या आरोग्यासाठीच ही पोळी वापर.
हं. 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 हां, आणि काहीतरी अ, वेगळं तर चांगलंच आहे ते.
हां हां
ते तब्येतीच्या दृष्टीने पण चांगलंच आहे. आणि मुलांनासुद्धा नाहीतरी असं जात नाही.
हो. आणि कसं आहे, कधी मुलं खात नाही, आवळा खात नाही, आपली पुष्कळ इच्छा असते आवळा खावा, हे खावं, पण ते खात नाही.
हं, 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 हं.
मग अशा पद्धतीने त्यांच्या पोटात तो आवळा जातो.
हं. आणि ते सगळं असं चा ह्याने आपण गाळून घेतलं आहे पुरण यंत्राने वगैरे, त्याच्यामुळे तो बाहेर असं फुटण्या बिटण्याचं नाही आहे.
प्लेन झालेलं आहे त्याच्या, फुटण्याचं वगैरे काही हे येत नाही.
आणि गूळ पोळीचं तर गूळसुद्धा बाहेर येत नाही ना त्याचा?
नाही, काहीच नाही.
आता ही वरती झालेली आहे एक तव्यावर. आणि खाली उतरूनच तूप लावायचं का घेताना पण तूप?
हां, घेताना लावलं तरी चालेल.
अशी चांगली टम्म फुगली ती.
हो,
पण ह्याच्या पण तुम्हाला ऑर्डर यायला लागल्या का? मिळतात का?
येतात ना, येतात येतात ऑर्डरही येतात.
हं.
जास्त थंडीच्या दिवसात येतात, म्हणजे थंडीमध्ये सकाळी सकाळी एक अर्धी पोळी खाल्ली तरी आरोग्याला ती भरपूरच चांगली.
हं. दिवसातून जरी खाल्लं ना तरीसुद्धा आवळा हा चांगलाच आहे तब्येतीला.
हां, आवळा चांगलाच आहे,
ह्या ना मार्गाने कुठल्या तरी मार्गाने पोटात जाणं आवश्यक आहे.
खायचा आहे तो. हो, पण तो कुठल्याही मार्गाने गेला तरी पण ती खायची वस्तू जर चांगली असेल तर तो अजून पॉझिटिव्ह याच्याने खातो माणूस.
हं. हं. हां, कारण नुसता तो खाल्ला जात नाही. आणि ही इथे करंजी तुमचं हे
ती ओल्या नारळाची करंजी आहे. ओल्या नारळ म्हणजे आपला नारळ जो असतो तो खवा खवून घ्यायचा, त्याची करंजी आहे.
हं.
या करंजीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की जनरली ओल्या नारळाची करंजी ही दोन दिवसात खराब होते, कारण ते सारण पूर्ण ओलं असतं त्याच्यामुळे खराब होते.
हं. हं.
पण मा आमच्या करंजीचं वैशिष्ट्य असं आहे की ती पंधरा दिवस टिकते.
हां.
म्हणजे ओल्याच नारळाचं सारण पण पंधरा दिवस ती करंजी.
म्हणजे ते मोदकामध्ये जे आपण सारण घालतो तसं असतं का?
हा, तसं नसतं, म्हणजे त्या पद्धतीनेच बनवलं.
ते तेच?
मोदकात तर गूळ घालतात, ही साखर असते, साखर असते, खवा असतो,
हां. साखरेचेच ते. हां. हं. हं.
पण ते शिजवलेलंच असं असतं की त्याच्यामध्ये कुठलाही प्रिझर्वेटिव्ह काही वगैरे न टाकता ती करंजी आमची पंधरा दिवस टिकते.
हं. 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 पण मग ही ह्याच्यामध्ये पण मैदा?
याच्यामध्ये मैदा आणि रवा, याच्या वरचं जे कवर आहे याचं त्याच्यामध्ये मैदा आणि रवा आहे.
हं, रवा, मैदा आणि रवा. हं. पण आता ह्याच्यामध्ये जर साखरेच्या ऐवजी गूळ टाकला तर?
गूळ ते सारण पक्क होणार नाही, म्हणजे ती लवकर खराब होईल करंजी, कारण साखर हे कसं आहे पक्क सारण बनतं त्याचं पूर्ण.
हं. हं.
गुळाने एवढा कडकपणा येत नाही सारणाला, त्याच्यामुळे मग ती गुळाची असेल तर ते खराब होईल करंजी.
हं, हं. हं.
आणि शक्यतो करंजी आपण साखरेचीच बनवतो त्याच्यामुळे.
हं.
आणि हे जे वरची पाती जी आहे रवा आणि मैदा आणि ती थोडं त्याच्यात थोडंसं मीठ आणि मोहन आणि कच्चं दूध, आपलं दूध आणायचं न तापवता त्याच्यात भिजवायचं पूर्ण, त्याच्यामुळे ती खुसखुशीत होते.
हं. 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 आणि त्याचं सारण जे आहे ना, त्याच्यामध्ये ओलं खोबरं, ओल्या ना नारळाचं ओलं खोबरं आणि हं, हं.
हां, हो, ओलं खोबरं, साखर, खवा, त्याच्यानंतर इलायची ड्राय, हो खवा पण
खवा आहे त्याच्यात आणि हे सगळं एकत्र अ, गरम करायचं आहे शिजवायचे?
शिजवायचंय, म्हणजे जेवढा खव असेल तेवढी साखर घ्यायची.
हं. हे सगळं एकत्र मिक्स करून ठेवायचं गॅसवर?
हो हो, सगळं एकत्र करून खूप शिजवायचं.
हं. मग त्याला प्रमाण किती घेतलं होतं तुम्ही?
आता समजा नारळ खवून एखादं पातेलं असेल, ते पातेलं भरून जर खव असेल तर तेवढीच साखर घ्यायची,
अ हं. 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 जेवढे असेल नारळाचा कस.
जेवढा नारळ तेवढी साखर.
हं. आणि खवा?
आणि मग त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी खवा, म्हणजे एखाद्याला खव्याचं नाही आवडत काही वस्तू, नाही घातला तरी चालतो, पण खवा घातल्याने त्याची टेस्ट अजूनच वाढते.
हं, मग नाही आवडत तर नाही घातलं चालेल. हं. हं.
त्याच्यामुळे मी साधारण
पण तुम्ही काहीतरी म्हणाला होतात की घट्ट ते खूप असं कडक.
खूप घट्ट शिजवायचं, पूर्ण शिजल्यावर ते असं दगडासारखं कडक होतं.
हां. हं.
मग ते थोडंसं गरम करून मोकळं करून मिक्सरमधनं काढायचं.
हं. हं.
तसं मी ते सारण पण तुम्हाला दाखवू शकते.
म्हणजे ते पण घट्ट असं ग- एकदम कडक बनवायचं आणि परत ते अ, नरम करायचं आणि परत मिक्सरमधून काढायचं.
हो हो, हे बघ, हा मिक्सरमधनं ते सारण असं होतं.
अरे बापरे! हां, हे सारण पक्कं झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा पाकाचं ते अ, हे झालंय ना.
हा हा, त्याच्यामुळे ही करंजी खाताना आपल्या ओल्या नारळाची चव, पण ती पंधरा दिवस टिकते.
हां. हं. हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे खूपच छान, याला पण माझ्याकडे प्रतिसाद खूप आहे.
मग ते दिवाळीच्या फराळात ह्याला पण आ- आ- मागणी असते का?
दिवाळीचाच फराळ असं नाही, इतर वेळी दर महिन्याला जे सर्व्हिस करणाऱ्या बायका असतात त्या महिन्याचे जे खाऊ मुलांसाठी करून ठेवतात त्याच्यामध्ये माझ्याकडनं ह्या गोष्टी घेत असतात.
हं. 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 हं, हं. आता दिवाळी ब- बारमाही झालेली आहे, कारण दिवाळीचे पदार्थ वर्षभर खाल्ले जातात, मग त्यामुळे ते दिवाळीचे पदार्थ फक्त दिवाळीपुरते मर्यादित राहिलेच नाही आहेत.
सगळंच मिळतं. आमचं आमचा अनारसा पण प्युअर गुळाचा खूप छान असतो आणि तेलातला वगैरे नसतो, तो गावरानी तुपातच आम्ही तळतो.
<chuckles> हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्या अनारशालाही आमच्याकडे खूप मागणी आहे.
कुठला अनारसा?
अनारसा गुळाचा.
गुळाचा.
हा, म्हणजे कसं आहे,
अ, आ काय अनारसेचं पीठ गुळातच असतं ना पण?
गुळात असतं, पण ते बनण्यासाठी काही काही लोक अर्धी साखर घालतात, अगदी गुळ घालतात.
हं. हां, तुमचा पूर्ण गूळ असतो.
हा पूर्ण गुळ सेंद्रिय गुळ असतो, त्याच्यामुळे अनारसा चांगल्या तुपात तळल्यावर अतिशय छान लागतो.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. म्हणजे ते पीठ पण रेडीमेड पीठ पीठ पण देता तुम्ही?
पीठ पण लागलं तर देते, अनारसे पण देते, पण जास्त करून पिठापेक्षा अनारशालाच मागणी माझ्याकडे जास्त आहे दिवाळीमध्ये.
आणि अनारसे पण असं. हं, पण पीठ पण मागितलं जातं. काहींना असते हौस की आपण पीठ आणून आपण अ, बनवावे.
हा, मागतात ना, करून करायचे
हां, पण मग ते पीठ पण तुमचं वा कधीही मिळतं, त्याची ऑर्डर दिली तर, म्हणजे अगोदर सांगितलं तर?
करतात. हो, नाही नाही, असतं असतं शक्यतो दोन तीन दिवस आधी सांगितलं तर, नसलं तर मी बनवून देते, पण असल्यावर मग मिळून जातं.
सांगितलं, हां. हां, म्हणजे मिळतं. हं, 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 हं. छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमचा एक नवीन पदार्थ आज आपण अ, बघितलेला आहे आपल्या व्हिडिओमधून. अ, त्याला आम्ही तरी नाव दिलं आहे आवळा पोळी. आता तुम्ही सगळ्यांनी आ, सांगा की त्याचं नाव आपण काय ठेवायचं ते, आणि सग अ, सगळ्यांनी सजेस्ट करा आम्हाला. आपण बघू, अजून छान नाव वाटलं तर आपण नक्कीच त्याचं नामकरण करून टाकू. आपण आता ह्या मैत्रिणीला भेटलो आणि त्यांच्या बोलण्यातून आपल्याला अ, कळलं की त्यांच्या मागे त्यांच्या मिस्टरांचा पण अ, पाठिंबा आहे, सहकार्य आहे. आणि कसं असतं, एका यशस्वी पुरुषामागे जशी अ, त्याची अ, न- एक महिला उभी असते, म्हणजे त्याची बायको असेल किंवा त्याची आई असेल, तसंच एखाद्या अ, महिलेच्या मागेसुद्धा अम, तिचे मिस्टर आणि त्यांचा मुलगाही त्यांच्या मा पा- बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण त्यां त्यांचंही मत विचारणार आहोत आणि त्यांच्याशी त्यांनाही त्यांच्याशी पण बोलणार आहोत. अ, नमस्कार.
तुमच्या सौभाग्यवतीशी आम्ही आता बोललो, तो त्यांची रेसिपी बघितली, एक नवीन पदार्थ, त्याचं नामकरण तरी आम्ही आवळा पोळी असं केलेलं आहे. आता आम्ही आमच्या प्रेक्षकांना पण सांगितलं आहे की त्यांनी आम्हाला काहीतरी सुचवावं, त्यांना पण काय त्याचं नाव वेगळं कळ वाटत असेल तर. पण तुम्हाला तुमच्याशी भेटायचं होतं, कारण त्यांच्याकडून आम्हाला कळलं की त्यां त्यांना सहकार्य करायला आणि त्यांना पाठिंबा आज ज्या त्या उभ्या आहेत. आणि माझ्या बोलण्यातून मी बोलणारच आहे की त्यांनी एका छोट्या व्यवसायातून उंच उडी मारलेली आहे. तर ती हे जे हॉटेलकडे गेलं, तुमचं हॉटेल आहे, त्याच्यामुळे हे सगळं करताना त्यांच्या पाठीशी तुम्ही आहात ठामपणे, तुम्ही पण आहे, तुमचा मुलगाही आहे.
निश्चित.
तर तुमच्या सौभाग्यवती ह्या जे काही करतायत तर त्या सौच्या बाबतीत काय तुम्हाला वाटतंय, काय बोलावंसं वाटतंय?
मी याज्ञिकी करणारा, भटजीचं काम करणारा
हं.
आणि स्वयंपाकातलं म्हणजे खायला आवडतं मला.
हं.
जेवढं खाईल म्हणजे मोजकं खाईल पण रुचकर खाईल आणि चवदार खाईल.
हं. हं. हं.
माझी आई आणि तिच्या हातच्या पोळ्या या आमच्या आईनंतर माझ्या वहिनीने किंवा मोठ्या भाऊजाईने आणि त्याच्यानंतर जेव्हा माझ्या आयुष्यात माझी सौभाग्यवती आली योगिता, आणि योगिताच्या पाठीमागे तिचा अनुभव, ती त्यांच्या घराण्याचा अनुभव हा सगळा असल्यामुळे मला तिच्या बाबतीत खात्री होती की आईनंतर भाऊजाईच्या हातच्या पोळ्यांनंतर योगिताच्या हातच्या पोळ्या याच मला आवडतील.
हं. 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 हं, हं. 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 हं.
आणि त्या आज सगळ्या योगिताच्या नंतर कुणाच्याही हातच्या पोळ्या किंवा कुठल्याही प्रकारचा स्वयंपाक, अगदी कोंड्याचा जरी मांडा केला तिने तरी तो मी खाईन, अशा प्रकारची चव तिच्या हाताला आहे.
हं. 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 हं.
आणि पाठिंबा
हां, पण म्हणजे त्यांनी हां, त्या त्यांनी जो व्यवसाय केला ना त्यावेळेला म्हणजे त्यांनी सांगितलं असेलच ना, त्यांनी सांगितलं आम्हाला की त्यांच्या सासूबाईंनी त्यांना जास्त हे केलं की तू हे कर म्हणून.
हो एनकरेज केलं एनकरेज केलं तिला.
हां, तर मग तुमचं पण त्याच वेळेला होतं की हो तू कर, आम्ही आहोतच तुझ्याबरोबर.
हो, निश्चित निश्चित निश्चित. म्हणजे त्याच्यासाठी कारण, मुख्य कारण की तिचं जे करण्याची हातोटी आहे किंवा तिची जी कला जी आहे ती आणि तिची भावना करून खाऊ घालण्याची, म्हणजे ती पैसा अडका याची काही म्हणजे त्याप्रमाणे आवश्यकता आजही नाही आहे.
हं. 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 हं.
आणि त्या म्हणजे व्यावसायिक स्वरूप देऊन त्याच्यातून खूप प्रकारे आपल्याला पैसा कमवायचा, रेशो खूप घ्यायचा नफ्याचा, असं काही नाही आहे.
हं. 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 हं.
माझंही तसं काही नाही, कारण माझा व्यवसाय व्यवस्थित चालतो.
हं. हं.
फोटोग्राफीचाही माझा व्यवसाय होता, व्हिडिओ शूटिंगचा व्यवसाय होता, त्याच्यातनं कमाई होत होती, याज्ञिकीतनं पण कमाई होतेच आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे पैसा असा एक्स्ट्राचा पाहिजे याच्यासाठी म्हणून नाही, तिचे कुठंतरी मनाची जी कोंडमारा होत होता की मा माझ्या हातून फक्त माझ्या घरचेच का खातील, मग तिला परवानगी मागायची सुद्धा आवश्यकता वाट नव्हती.
हं. हं, हं, हं. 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 आणि तिच्याही कलेला क हां.
तशी अ, ती- तिने विचारलं, आईला विचारलं, आईचा पाठिंबा होता.
हं.
आईच्या पुढे आमचं काही म्हणजे अ, होकार नकाराचा काही प्रश्न नसायचा, कारण आई सांगेल ती पूर्व दिशा अशा प्रकारे.
हं. हं.
मग तिला ते परवानगी दिली. अ, फक्त एवढंच सांगितलं, आपलं याज्ञिकाचं घराणं आहे आणि लोकांना खाऊ घालण्याचं जे काही आहे ते उत्तमात उत्तम खाऊ घाल, हायजेनिक असावं आणि पौष्टिक असावं, सात्विक असावं.
हं. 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 हं.
आपल्याला सात्विक अन्न द्यायचं आहे, पौष्टिक द्यायचं आहे, त्याप्रमाणे करावं.
हं. हं.
त्या बाबतीत काही प्रश्न नव्हता. तिची म्हणजे करण्याची पद्धत म्हणा किंवा तिला मिळालेलं ते ति- तिच्या आईकडचं जे ट्रेनिंग आहे ते आमच्या आईकडनं मिळालेलं ट्रेनिंग आणि तिची ट्रेनिंग किती द्या, फक्त तिच्या बाबतीत एवढंच सांगेन मी की तिची करण्याची आणि अं, काय म्हणतात ना, ग्रास्पिंगची जी अं, तयारी होती ती आज तागायत आहे तशीच आहे.
हं. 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 हं.
नवीन नवीन शिकायचं, नवीन नवीन खाऊ घालायचं आणि एकदा त्याच्यावरती हात बसला की मग ते लोकांना अं, खाऊ घालायला सुरुवात करायची.
हं. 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 हं.
आणि
आणि आता मुलगा पण त्याच क्षेत्रात आहे, म्हणजे त्याने तोही एक फायदाच झाला.
मुलांनी मुलांनी पण ते एनकरेज, हां, मुलगा तिच्यापासून आणि ति- तिच्या भावांपासून म्हणजे माझ्या शालकांपासून साल्यांपासून एनकरेज त्यांनी घेतलं, त्याच्यावर प्रेरणा घेतली.
हं. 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 पण तुमचं विशेष कौतुक, कारण अ, सगळ्यांचे अ, ब- नक्कीच मैत्रिणींनो मी या बाबतीत सांगेन की सगळ्यांचेच अ, मिस्टर असे कोऑपरेटिव्ह नसतात.
आणि
म्हणजे काय काय वेळेला, म्हणजे बऱ्याच वेळेला असे काहीच आहेत की ज्यांचे अ, मिस्टरसुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत, त्यामुळे ती बाई अशी एकदम सुळकन पुढे जाऊ शकते. पण काहींना खूप अ, म्हणजे त्याच्या खूप करावं लागतं, तडजोड, संघर्ष असं, हां, आणि तसा सामना देत बिचाऱ्या एकट्याच अ, एकला चलो रो चले रो असं तो त्यांचा प्रवास चालू असतो, पण त्या करतात.
हो, संघर्ष करावा लागतो. ऐकून
पण खूप छान, अ, तुम्ही दोघंही अ, म्हणजे एकमेकांना पूरक आहात, तिघही तिघही पूरक आहात.
हो, तिघही मी पॅकेजच बनवलेलं आहे, मी पॅकेजच बनवलेलं आहे की म्हणजे वाटलं मला, म्हणजे फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग मी करतोय, याज्ञिकीचं कार्य करतोय, मग घरगुती कार्यक्रम माझ्याकडे असतात, म्हणजे गृहमाप वगैरे म्हणा, आपल्या सगळ्या समाजाचे इतर कार्यक्रम जे असतात, अगदी श्राद्धापासून म्हणजे सोळा संस्काराचे सगळे कार्यक्रम, श्राद्ध वगैरे या सगळ्या याचा स्वयंपाक सुद्धा करण्यासाठी लोक विचारतात.
मुलगाही त्याच क्षेत्रात आहे. हं. हां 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 तुमचं पॅकेजेस पण ऐकले. हां. हां, म्हणजे तो तुमचा इव्हेंट पण ऐकायला मिळाला आम्हाला. हां. हं. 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 हं, हं. हं, हं. हं.
त्यावेळी माझाही फोन मारा व्हायचा की आपण कुणाला सांगावं, कारण स्वच्छ आणि का बिना कांदा लसणाचं सात्विकता.
हं. हं, हं.
तर मला हा मार्ग तिच्याकडूनच मिळाला की आपण पॅकेज द्यावं.
हं.
मग ते सगळं मिळत गेलं, हळूहळू हळू व्यवसायामध्ये वाढही होत गेली.
हं. हं.
फक्त माझी इच्छा फार काही मोठ्या प्रमाणात करावं असं काही नाही, कारण नफ्याचं प्रमाण आम्हाला खूप नको.
हं. हं, हं.
माझं वैयक्तिक आमच्या दोघांचं जे काही एन्जॉयमेंट्स जे असतात किंवा कुटुंबात जाणं, नातेवाईकांमध्ये जाणं, याला सगळ्याला फाटा देऊन किंवा त्याला सोडून आम्हाला करायचं नाही, म्हणून याचं स्वरूप व्यावसायिक ठेवलं.
हं. हं, हं, हं. हं. पण झालंय ते आता. तुम्ही भले ती अ, तुमची इच्छा जरी म्हणजे अ, अ, अल्पसमाधानी, एवढं काही आपण अ, पैशाच्या मागे धावायचं नाही, पण उलट ह्याच्यातच यश असतं.
हो, हां हां येस. हां हां
कारण अशाच लोकांना अ, मिळतं ते आणि ते तुमचं वाढत गेलं आहे, तुमचं हॉटेलही झालं आहे आणि आमची इच्छा आहे की ते चांगलं मस्तपैकी फाईव्ह स्टार व्हावं, अजूनही पुढे तुमची <laughs> प्रगती व्हावी.
हां. आणि ठीक आहे, हां, हॉटेल झालं. धन्यवाद धन्यवाद
आणि छान वाटलं तुमच्याशी पण बोलून.
धन्यवाद.